मिनिस्टरचं मोठा आहे.
आणि नंतर
हां, नंतर.
जाऊ दे.
नमस्कार, मी भिवंडी ठाणे होम मिनिस्टर फेम मनोहर तरे सर. आज आमच्याच भिवंडी तालुक्यातील पिंपळघर पाडा या गावामध्ये चंपाषष्ठीच्या जागरण कार्यक्रमाच्या निमित्ताने होम मिनिस्टर स्वप्न वहिनी लक्ष्मीचं या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाचे आयोजक भोईर परिवार आपल्या समवेत आहेत, सन्माननीय दत्ताजी भोईर साहेब, सतीशजी भोईर साहेब. आणि याच मोक्यावर आज या कार्यक्रमाला स्पॉन्सरशिप केलेले आहेत. आमच्या पिंपळघर गोवे नाक्यावर सुंदर सुसज्ज असा सुरू केलेला होम मिनिस्टर एक जबरदस्त साड्यांचा हा शोरूम, या शोरूममध्ये आलेला आहोत. तर माझे सर्व प्रेक्षक तसेच भिवंडी तालुक्यातील माझ्या सर्व बहिणींना विनंती आहे, आपण देखील आपल्या पसंतीची साडी या दुकानामध्ये येऊन भेट द्या आणि नक्कीच डिस्काउंट मिळवा. तर आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज कार्यक्रम खेळूया, परंतु येणाऱ्या काळामध्ये आपला प्रत्येक सण असेल, लग्न सोहळा असेल, या सोहळ्यासाठी आपल्या खरेदी करणाऱ्या साड्या आमच्या होम मिनिस्टर या दुकानातून घ्या. तर नक्कीच आपण दुकान देखील पाहूया. चला हो, फक्त शूट घ्या आता, लगेच निघायचं आता.
पुढे.
अच्छा वाला साड़ी वही दिखा, ये मत दिखा, अच्छा वाला दिखा उसको।
अच्छा वाला दिखा.
दिखा देखने का सिर्फ.
आणि पैठणी.
पैठणी दिखा.
पहिली पसंती होम मिनिस्टर
ए, एक ऐसा खोल के दिखा ना साड़ी.
आपल्या होम मिनिस्टर द्या आणि घरच्या होम मिनिस्टरला नेहमी आनंदात ठेवा. धन्यवाद.
ए.
चला, तुम्हीच आमच्या वहिन्या या या साईडला थोडंसं इथे असे.
होम मिनिस्टर.
मामा, फोटो येतो त्याच्यात? फोटो मारा चार पाच.
फोटो मारू.
हा, फोटो मारा.